मुलीच्या मामाने मुलीला घेऊन या.
अक्षरा डोई वरती सनई चौघडा गा सूरज हा नवरा योगिता ही नवरी.
विषय असा आहे मित्रांनो, आज आहे आपल्या भाच्याचं लग्न कडगाव येथे आणि आम्ही निघालो कडगावला, मी आणि माझा चुलत भाऊ. पाऊस तर धो पडा लागलाय काय, आणि आता डबल रेनकोट आपल्याला घालायचा आहे. आता हे सिंगल रेनकोट घातला आहे, ह्याच्या वर आणि रेनकोट घालणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी सचिन स्वागत करतो Vishay Gavakadcha या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओला सुरुवात.
नवरीच्या मामाने
अरे गोट्या, हे आमचा भाचा बघा गोट्या, आणि हे सर्व मित्र त्याचे. आता अक्षदाला थोड्याच वेळात सुरुवात होत आहे मित्रांनो. नवरदेव तरी मंडपामध्ये आलेला आहे, आता नवरी यायची आहे. आणि चिमुकली डायरेक्ट वरतीच गेली.
नवरीसोबत लग्नातली ओटी द्या, ओटी द्या, ओटी कुठं आहे?
बरोबर स्वस्तिक मध्ये बघायचं बघ, इकडे तिकडे लक्ष द्यायचं नाहीये काय मामा.
मुलीच्या मामाने मुलीला घेऊन या.
पडती अक्षरा डोई वरती सनई चौघडा गाणे गाती. पडती अक्षरा डोई वरती सनई चौघडा गाणे गाती. राम जानकी कृष्ण रुक्मिणी, राम जानकी कृष्ण रुक्मिणी, शोभे जोडी सावधान, शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान. सौभाग्याची तू तव राणी, योगिता भाग्यवती, सूरज हे आले मंडपी, तव करण्या सौभाग्यवती. मिलन वसंती दोन जीवांची, आले आप्त बांधव मंडपी. शुभमंगल शुभ दिनी शुभमंगल
लाभो संतती संपदा भवतु मा लाभो तरी सद्गुण. साधो स्थिर कर्मयोग आपुल्या व्हा बांधवा भूषण. सारे राष्ट्र दूर हे कटिती कीर्ती करा उज्ज्वल. गृहस्थाश्रम हा तुम्हा वधूवरा देवो सदा मंगल शुभमंगल सावधान. मोठे दोन फणींद्र भरवा भाली शशी शोभतो.
आले गुळ म्हणूया प्रथम जे कन्या निघे सासरी, माता घालुनी भूषणे म्हणतसे सांभाळ चोरेसरी, भाली कुंकुम लावणी फळनवे ओटीमध्ये घाली.
वधूवरा हा विधी घडोनिया आता खरा. सूरज हा नवरा, योगिता ही नवरी, जोडा असे सुंदर प्रेमाची, उधळा फुले वधूवरा. मंत्राक्षता अर्पुणी आशीर्वाद हा तुम्हा वधूवरा. कुर्यात सदा मंगलम शुभमंगल सावधान.
राम.
तिथं मामा आहेत इकडे सर्व जेवाय बसलेले बघा. हे जेवणाची पद्धत लय काशीला बघा लुटकंड आहे वाटतं रे. आणि याचं दुकान आहे काय तेलंग काय रे फॅब्रिकेशन, आणि सर्व आपले शटरची कामं करून मिळतात याच्याकडे. याचा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो. जर तुम्हाला तुमच्या दुकानचं शटर वगैरे करायचं असेल तर याला कॉल करू शकताय. हे आपले सर्व भाचेच आहेत म्हणा पाहिजे. आणि आमचा भाचा गोट्या. कसं आहे मित्रांनो, आता लग्न समारंभ संपन्न झाले आणि पहिल्यांदा जेवायला लागते बघा. आता जेवण इथं आपलं चालू आहे. इकडे बघा पापडी फक्त वाढलेली आहे. आणि इकडे सर्व जे आहेत बसलेले आहेत की नाही सर्व कुंभारवाडीकर आहेत. इकडे आता सगळं सर्व लाईन बघा जेवायला बसलेले आहे. गोट्या काय बघूया आयटम. आता इथं हाय कोशिंबीर आणि ही पापडी. आणि काय आले, सुक्का आलेलं आहे. सुक्कं काय आलेलं आहे, कुर्मा कुर्मा आलेला आहे. दिव्या दणका आता मस्तपैकी आहे. आता पुरी आहे, त्याला फ्रुटखंड आहे. फ्रुटखंड काय श्रीखंड आहे माहीत नाही. दिव्या दणका बघा. हे दृश्य तुम्ही पाहू शकताय कडगावमधलं बघा, अतिशय सुंदर असं दृश्य आहे. निसर्ग खूपच सुंदर आहे. बघा कसं ढग आलेलं आहे. तिथनं आलो मित्रांनो मी श्री क्षेत्र आदमापूर येथे सद्गुरू बाळूमामाच्या दर्शनासाठी. धरावे ते पाय आधी आधी. कोणतं गाव तुमचं? पुराचं आहे. दर रविवारी येत आहे. कसा आहे बाळूमामाचा चमत्कार, अनुभव कसा आहे तुमचा?
अनुभव आम्हाला चांगला आला.
पाहू शकता मित्रांनो, सद्गुरू बाळूमामाच्या नावानं चांग भलं. भक्त मंडळी बघा, रविवारची गर्दी झालेली पाहू शकता तुम्ही. धरावे ते पाय आधी आधी.
चॅनल आहे का तुमचा?
हो, Vishay Gavakadcha. हां.